राहाता तालुक्यातील अस्तगाव येथील गोरडे वस्तीवर 37 वर्षीय तरुणाचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची घटना मंगळवार दिनांक 3 जून रोजी रात्रीच्या सुमारास घडली. सोमनाथ निरुत्ती गोरडे असं या घटनेत मयत झालेल्या तरुणाचं नाव आहे. याबाबत अधिक माहितीनुसार मंगळवार 3 जून रात्रीच्या सुमारास सोमनाथ हा बाहेर गायांना पाणी पाजण्याकरता विहिरीतील मोटर पंप चालू करण्यासाठी गेला असता विहिरीच्या कडाला असलेले छोट्या झाडांना पायात गुंतल्यानं त्याचा तोल गेला आणि खाली पडला. विहिरीच्या कठड्याची बाजू ही तोंडाला लागल्यानं सोमनाथ हा पाण्यात बुडाला. बराच वेळ झाल्यानंतर तो घरी न परतल्यानं त्याची शोधाशोध सुरू झाली आणि त्यानंतर नातेवाईकांनी बिबट्यानं हल्ला केला असेल असा संशय आल्यानं शेजारी असलेल्या गिन्नीमध्ये देखील शोध घेतला, मात्र तो मिळून आला नाही. यानंतर विहिरीत पाहिलं असता त्याचा हात पाण्याच्या वर दिसल्यानं सोमनाथ विहिरीत पडल्याचं आढळून आले. यानंतर मृतदेह बाहेर काढण्यात आला. सोमनाथ याला दोन लहान मुलं असून मुलगी 8 वर्षाची तर मुलगा 5 वर्षाचा आहे. यामुळे गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.